धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा बहुचर्चित चित्रपट शुक्रवारी रिलीज झाला. डॉक्टर प्रमोद काळे यांनी साकारलेली दादाजी देशपांडे यांची भूमिका विशेष चर्चेत आहे.
धर्मरक्षक संभाजी महाराज यांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी तसंच धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी सोसलेले हाल पुढच्या पिढीसमोर मांडण्याच्या हेतूनं निर्मित धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट शुक्रवारी मोठ्या दिमाखात विविध चित्रपटगृहातून प्रदर्शित झाला. याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद लाभला. उर्विता प्रोडक्शन खाली हा चित्रपट तयार झाला असून सौजन्य निकम, केतन भोसले, शेखर मोहिते पाटील हे निर्माते आहेत, तर तुषार शेलार यांनी दिग्दर्शन केलंय. दोन भागातील या चित्रपटाविषयी प्रेक्षकांमध्ये कमालीचं औत्सुक्य होतं. दरम्यान हा चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित झाला. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटात ठाकूर अनुप सिंग यांनी संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे, तर डॉक्टर प्रमोद काळे यांनी साकारलेली दादाजी देशपांडे ही भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेली आणि प्रभावी अशी म्हणावी लागते. यापूर्वी डॉक्टर प्रमोद काळे हे चित्रपट आणि मालिकेसंदर्भात चर्चेत राहिले. आता दादाजी देशपांडे यांच्या भूमिकेतून त्यांनी तत्कालीन इतिहास, पराक्रम, शौर्य परिणामकारकरीत्या साकारल्यानं मुख्य सादरीकरणाला अधिक साज चढवणारा अभिनय असा उल्लेख प्रेक्षक वर्गातून केला जातोय.